नमस्कार रसिक हो, मी कवयित्री लेखिका सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे संधी. अति परिश्रम चिकाटी, अति परिश्रम चिकाटी, जर असेल नित्य सतत, जर असेल नित्य सतत, पाहुनी सर्व धडपड मिळे, पाहुनी सर्व धडपड मिळे, पुढे जाण्या संधी हसत, पुढे जाण्या संधी हसत. एकदा संधी दार ठोठावते, एकदा संधी दार ठोठावते, घ्यावी लगेच खरी दखल, घ्यावी लगेच खरी दखल, नाहीतर आयुष्यात राहील, नाहीतर आयुष्यात राहील सदैव ह्या गोष्टीची सल, सदैव ह्या गोष्टीची सल. ज्याला कळते सदैव संपूर्ण महत्त्व अनमोल, ज्याला कळते सदैव संपूर्ण महत्त्व अनमोल, संधीचे सोने करतात साधतात क्षणाचे मोल, संधीचे सोने करतात साधतात क्षणाचे मोल. गुणांवरून मिळते संधी जाण्याची पुढे, गुणांवरून मिळते संधी जाण्याची पुढे, अंतर्मनात उंच भरारी, अंतर्मनात उंच भरारी, मन पतंग अंबरी उडे, मन पतंग अंबरी उडे, मन पतंग अंबरी उडे. धन्यवाद. म आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.